मला एक दोन गोष्टी प्रामुख्याने सांगायच्या आहेत. हे संकरित जर्सी गाईचं दूध पुरवठा करणारे सगळे शेतकरी आहेत आणि सध्या जर्सी गोऱ्याचा प्रश्न जन्माला येणाऱ्या संकरित गायीला जन्माला येणाऱ्या संकरित गोऱ्याचा प्रश्न गंभीर बनलेला आहे आणि भाकड जनावरांचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. जनावरांच्या खरेदी विक्रीचे बाजार बंद आहेत, त्यामुळे हा प्रश्न सर्वच शेतकऱ्यांचा आहे आणि शेतकऱ्यांचा प्रतिनिधी म्हणून मी हा प्रश्न आपल्या कानावर घालतोय. आणि दुसरा मुद्दा माझा असा आहे, दुधातली जी भेसळ आहे ती भेसळ रोखली गेली पाहिजे आणि ही भेसळ शेतकरी करत नाही, कारण थोडं पाणी जरी घातलं तर त्याचा फॅट SNF कमी लागतो आणि त्याला दुधाचा दर त्या ठिकाणी कमी मिळतो. त्यामुळे दादा हे दोन्ही विषय शेतकऱ्यांच्या जिव्हाळ्याचे आहेत आणि आता सध्या आमच्या या सगळ्या शेतकऱ्यांना या प्रश्नाला तोंड द्यावं लागतंय. जर दुधातली भेसळ थांबली तर अतिरिक्त जे दूध बाजारामध्ये येतंय आणि त्या दुधामुळे चांगलं दूध घालणाऱ्या शेतकऱ्यांना त्या ठिकाणी भाव मिळत नाही आणि शहरातले किंवा दूध घेणारे आमचे इतरही जे नागरिक आहेत त्यांचं आरोग्य देखील या ठिकाणी चांगलं राहील आणि या भेसळखोरांवर कठोर कारवाई झाली पाहिजे. त्या संदर्भात एखादा कठोर कायदा तुम्ही करावा. दादा, तुमच्याबद्दल आम्हाला आदर आहे, तुम्ही ग्रामीण भागाचं नेतृत्व करताय आणि हा प्रश्न, हे दोन्ही प्रश्न, भाकड जनावरं, जर्सी गोऱ्यांचा प्रश्न आणि दुधातील भेसळ, हे दोन प्रश्न आपण मार्गी लावावेत ही सगळ्या शेतकऱ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी आपल्याकडे मागणी करतो.